नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत, सुंदर जगमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, थंबनेलवर तुम्ही बघितलंच असेल एक्झॅक्टली काय, तर सकाळी सकाळी हे छानसं सरप्राइज मिळालेलं आहे. तुम्हाला मी दाखवतो आणि तुमच्या काय प्रतिक्रिया असतील तर नक्की कळवा. सकाळी सकाळी जसं पप्पा मॉर्निंग वॉकला निघाले आणि दरवाजा उघडला, आमचं सेफ्टी Door मागे दिसत असेल तुम्हाला, तर हे जसं उघडलं आणि समोरच हे छोटी छोटी पिल्लं आणि तिची आई होती. बघा, मी तुम्हाला दाखवतो.
बिचारे कसे करतात ना. किती छोटे छोटे पिल्लू आहेत बघ.
अच्छा, ते माझ्यापेक्षा पण मोठे समजलं.
हा, तो पण अशा छोट्याशाच पिल्लू होता असं.
अच्छा, आता मोठं झालं, ते पण मोठे.
त्यांचं तोंड बघ ना कसं लाल. ते स्वतः स्वच्छ करते बघ सगळं. ब्लॅकवाला आणि ग्रे मस्त होता, असे छोटे एकदम बघ. मध्ये पडला आहे ना.
मम्मी नका
हं?
वास येतो.
हं. किती आहे बेटा?
बघा कसे सगळे दूध पीत बसलेत. काल रात्रीची व्यालेली आहे मित्रांनो. खूप सुंदर छोटे छोटे पिल्ले आहेत. हे बघा, चाटून सगळ्यांना स्वच्छ करते. मित्रांनो, जनरली 21 दिवसानंतर यांचे डोळे उघडत असतात, पण आपण 21 दिवस यांना इकडे ठेवू शकत नाही, कारण यांचा वास पण खूप येतोय आणि शिवाय हे घाण वगैरे पण करतील. त्याच्यामुळे आपल्याला यांना रिलोकेट करावं लागणार आहे. पण त्याआधी आपल्याला एखादी चांगली जागा बघावी लागणार आहे यांना रिलोकेट करायला. तर मित्रांनो, आम्ही राहतो फर्स्ट फ्लोअरला. आता फर्स्ट फ्लोअरला ही कशी आली आणि इकडेच येऊन हिने का पिल्लं दिले मला माहिती नाही. तुम्हाला जर काही समजत असेल तर कळवा, कारण की एवढ्या बिल्डिंग आहेत आमच्या संपूर्ण हावरे नक्षत्र या परिसरामध्ये, भरपूर बिल्डिंग्स आहेत, पण इकडेच येऊन आणि आमच्याच दारासमोर का? आणि मला तरी असं वाटतं की मला लहानपणापासून कुत्र्यांची आवड होती, खूप आवड होती. तर मला असं वाटतं कदाचित त्या वाईब्स एक असतील किंवा ते एक बॉन्डिंग असते किंवा काहीतरी त्या फिलिंग्स असतात कदाचित हवेमध्ये, असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं नक्की कळवा, प्रतिक्रिया तुमच्या द्या कॉमेंट्समध्ये नक्की लिहा काय ते. आता आपण यांना रिलोकेट करू एखादी चांगली जागा बघून. तर तुम्हाला कसं वाटतंय ते नक्की कळवा. तर मित्रांनो, यांना आपण आता फायनली घेऊन जाऊ. बाजूला एक अंडर कन्स्ट्रक्शन बिल्डिंग आहे, तर तिकडे यांची आपण व्यवस्था करू, काहीतरी पुठ्ठा वगैरे ठेवून आणि त्यांना म्हणजे बसता येईल, कम्फर्टेबली राहतील असं. तिकडे आपण नेऊन यांना ठेवूया.
नाही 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 नाही, थांब.
हा, ती कुत्री तनुजाच्या अंगावर उड्या मारते, मस्ती करते. ते खायला पाहिजे तिला, बिस्किट आणले तनुजाने.
बसली बघ.
बरे उलटा सुलटा
ते काय एका साईडने पकडलं तर एका साईडने पडतील.
तेच म्हणतो ना. चल पडू नका रे. चल
बाय बाय.
चल
हा. ये.
चल चल चल
आम्ही बाहेर जाऊन.
चल बेटा चल.
थांब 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 थांब.
तिचं लक्ष खाण्यातच आहे, पिल्लं पण झालेलं आहे तिला.
देते देते, तुझ्यासाठीच आणलंय मी, अजून आणते. चल चल. आता तिला समजतंय.
समोर जातो ना तिकडे, तिकडे जाऊन थांब.
थांब,
तेवढं.
इकडे आणून ठेवलं.
तर मित्रांनो बघू शकता तिकडे ऑलरेडी ज्या दिवशी ह्यानी हे पिल्लं दिले 8, त्या दिवशी दुसरी पण एक कुत्री तिकडे बघू शकता बसलेले, तिने पण 5 पिल्लं दिलेले होते, ते पण तुम्हाला दाखवतो.
ते दोघं भांडण नाही का करणार?
कुठे देऊ जागा? इकडे रूम आहे का?
तिकडे आतमध्ये जाऊ नको, ते
नाही, इकडे लाकडं पडले.
चावली बिवली तर ही.
इकडे बघ, इकडे पाणी बिणी नाही गळत ना खाली?
हा इकडे नाही, ओलसर आहे, ओलसर आहे.
खाली मग ओलं बिलं काही नाही का? ओलसर आहे, ठीक आहे, थोडंसं रंग. हां ठीक आहे, इकडे ठीक आहे. ठीक आहे, इकडे नाही ना काही, ये ना आत ये ना. ओके
हा तिकडे ठेव.
ठीक आहे ना, ठीक आहे, इकडे सुकच आहे सगळं.
हम्म हम्म.
ये ये इकडे. ओके, आता इथे राहा मस्त, तुला देईल खायला काय ते. हा
ते बघ, ते बघ, ते बघ.
बघ ती आली. भांडू नका रे, भांडू नका, काही नाही.
ती बघायला आली, तिचे पिल्ल तर नाहीत ना? ती बदमाश दिसते जरा.
काय नाही बेटा, राहा मस्त झालाय. ते काय माल काढतील तो तुमचा काय.
बसायला जागा करायला लागते ती.
ते काय आहे ते उचलून ठेव ना बाजूला, दगडसारखं तिला.
ओके, बस इकडे बसेल तरी काय नाही. बघून घे सगळं. तर मित्रांनो, एक सुरक्षित जागा त्यांना आपण दिलेली आहे. इकडे अंडर कन्स्ट्रक्शन बिल्डिंग बघू शकतो. इकडे माल वगैरे पण त्यांचा ठेवलेला आहे. सध्या बहुतेक पावसाळ्यामुळे काम बंद आहे, पण एक चांगली जागा आहे. इकडे पावसाचं पाणी त्यांना लागणार नाही आणि खाली जमीन पण सुकी आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित राहू शकतील. आणि तसंही रात्री ते रात्री किंवा दिवसभर पण ती त्यांना कुशीत घेऊनच बसलेली असते, तर त्याच्यामुळे फारसा काही प्रॉब्लेम होणार नाही. आता ती बघा जागा बघते नवीन, म्हणजे खड्डा वगैरे करून बसायला बघते.
पण ते तिकडे का गेली?
ती एखादं सेफ कोपरा शोधते, तिथं बसली बिंदास मोकळ्या.
मग तिकडे ठेवायचं का पिल्लांना?
खड्डा नाही होणार बेटा, सिमेंट आहे ते. अरे सिमेंट आहे ते. ए वेडी, तिकडे पाणी लागेल, पाणी आहे इकडे, तिकडे बस.
काय हात लागू शकतो. थांब थांब, बस संपलं का? चला.
ठीक, खाजवू नको. इकडे बघ, इकडे बोल. खुश? तर मित्रांनो, फायनली ही पण खुश आहे. चांगली एक जागा मिळाली तिला, त्याच्यामुळे तिने सगळी जागा व्यवस्थित बघितली आणि आता पिल्लं
आठ पिल्लू आहेत, आठ.
8 पिल्लं आहेत, झोपलेत मस्त आरामात. आणि मित्रांनो, जाता जाता अजून एक गुड न्यूज तुम्हाला की आपल्या सुंदर जग चॅनलवर 1000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. तर असंच प्रेम तुमचं राहू द्या आणि आजचा हा व्हिडिओ बघून काय वाटलं कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया पुढच्या अशा चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा. पावसाळ्याचे दिवस आहेत, फिरताना सुद्धा काळजी घ्या. Bye bye.